असं दाखवायला पाहिजे.
झालं सोड.
रेणुकाची चरण धरून आम्ही गाण्याला सुरुवात करू. रेणुकाची चरण धरून आम्ही गाण्याला सुरुवात करू. गार चिंचणीची आव्हान बायला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बायला सोसना गारवा. लिंबू नारळ घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. लिंबू नारळ घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. पुरण पोळी घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. पुरण पोळी घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. कुंकू भंडारा घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. कुंकू भंडारा घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. साडी चोळी घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. साडी चोळी घेऊन या ती रेणुकाला येणाऊ किती. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची आव्हान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची बाईला सोसना गारवा.
आव्हान